नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिर्डीस ज्याचे लागतील पाय टळतील त्याचे सर्व अपाय या उक्तीप्रमाणे शिर्डीच्या रामनवमी उत्सवात मोठ्या आनंदात हा उत्सव साजरा होत आहे. श्री रामनवमी उत्सवानिमित्त उत्सवाचे प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी आणि वीणा यांची मिरवणूक काढण्यात आली आणि यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन तर प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले आणि मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. आणि यावेळी संस्थानांच्या प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडोळे सिनारे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित.